चमचा घे ना.
इकडं ताईंनी केलं शेवाळ्याचा भात खायला आता आणि जत्रेतनं खायला आणलेलं.
मम्मी.
हाय, नमस्कार, गुड
ऐ
मम्मी मम्मी
मॉर्निंग. काय
काय नाही थांबा.
मम्मी मम्मी
नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज सकाळ सकाळ मी शेवाळाचा नाश्ता केलेला आहे बघा. काय काय म्हणतोय?
माझ्याकडे दे नाही.
हा आत्याला म्हणा
हा, हे ना
मम्मी,
काय.
शेवाळ मी.
माझा आहे काधी.
हा, नाही, माझं ऐका आधी,
हा काय
माझा आहे.
माझं आधी, त्या माझं माझं मी
नाही नाही,
काय
काय म्हणते ते ऐका आधी.
आता मला आहे.
मी मी सांगते.
काय?
माझा आहे काधी.
हा ऐकते.
मी मी आहे ना शाळा वहिनीला दिल्या
आव आव आव
वहिनीला दिलं
माझ्या.
आव.
तुझ्या वय.
आता माझ्या
मी ना ही ही आता मी ना याच्या चमचा दे एक मामाला द्यायला,
कृष्णाने पण आंघोळ केली.
नाही.
मामाला द्यायला तुला पण देते की.
मला
हा, ओके. तर ना ह्या मस्त असा नाश्ता केला बघा सकाळ सकाळ मी शेवयाचा. ही शेवया ना मी गऱ्याच्या बनवून आणले तर गावात आज.
मला आता मला
आधी एकच मिनिटात आली हा.
हा मामाला द्यायचंय.
ही मामाला मामाला देऊन आले.
अरे थांबकला का कोणाच्या कोणाला मिळायचं नाही. वहिनी तिकडं बसली, तिकडं दाजा, इकडं मामा.
मम्मी इकडे या.
हा, तुझं तू खायचं असतं. अरे त्याने वहिनीला नेऊन दिल्या दिलेले.
बाजूला देती ना तू त्याच्यामुळे घ्यायला.
हा बस का
दाजीला नाही हो का, ही पण बसली.
दाजीला याच्यात देते.
मला तू टाकलेली देते.
दाजीला होय, ओके दाजीला. हा घे मग, तुला कोणचं घ्यायचंय ते घे, दाजीला कोणचं द्यायचंय ते दे. जा तुला घे ग प्लेट.
वर तुला हे
अजून थोडं होय.
अजून थोडं द्या त्याला.
हा
आद्या, ही काय केले आज?
अव ग, शेवयाचा भात केलाय खायला.
शाळेचा भात केलाय आता आत्याने.
हा
बघा, इथं माझं आणि इथं बीचं आणि मम्मीचं.
पोळतंय.
बघा ही काय रेवडी आणि फरसाणा आणि ही जेलबी आणि
हा हा ती रेवडी म्हणतात त्याला. फरसाना. म्हैसूर पाक. हा, ती जिलेबी. हा, आणि ही ही गोडी शेव.
गुडी शेव.
नाही नाही, ही गोडी शेव नाही, ही शेवळ्या आहेत.
शाळा ही काय
पिहू कुठे? पिहू पिहू कुठे? पिहू पिहू
तिकडे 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 दुसऱ्या वालीमध्ये दुसऱ्या दुसऱ्या
पिहू कुठे? पिहू पिहू बस ग बस. पिहू
तिकडल्या तिकडल्या इकडले इकडले.
पिहू
आली वय. बस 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 बस
कुठे पिहू? हा, ती मला पिहूला हुडकू लागते.
बस बस. माने गेला, माने गेला, माने गेला, माने गेला. हम्म, बस पुढं खा.
पिढ्या आताला आवाज दे,
मम्मी
आवाज देतो का आता तिथे आंब्याच्या झाडाखाली. हा
मम्मी एक मिनिट.
आ, चप्पल पिप्पल काय कशी लेकरं लगेच पळाली आत्याकडे. ही पण उतरली पिवड्या. तर आता आम्ही आणखीन पण बघा जिंतीमध्ये, का तर ह्यांनी गावाकडे गेल्या जेऊरला शूटिंगसाठी, त्याच्यामुळे हिथंच ठेवून गेलं. तर आम्ही हिथंच आहे. नाश्ता पण झाला आणि ताईकडे रानात फिरत्यात. तर पिवड्या लय वेळ झाला हाक मारते, आत्या काय म्हणा येत नाही तिला, आ करते नुसता आवाज देते. हे नाही पिवड्या,
ड्रोन शूट घेतो असा.
इकडे.
नको काय करताय ताई?
आत्या
काय नाही, इथं भुईमुगाला येडा देऊन आले.
आत्या
किती वेळ झाला तुम्हाला हा आवाज येते पिवड्या?
मम्मी इकडे ना.
गवत आलंय का काय बघावं म्हणलं, येडा केला.
मम्मी मम्मी तुम्ही असं घेतो
नको नको
<laughs>
घेत ना.
नको,
एक मिनिट देतो.
भुईमुग आपल्या बघा चांगला आलाय, पातळ
चांगलं आलं.
चल देतो.
झालाय जरा.
दाट पाहिजे होता.
दाखवतो तिकडे तिकडे जा.
कुत्र्याची पिल्ल राहतच नाहीत रानात. किती आणल्यात होय ताई?
हो निघून जातात दुसरीकडं, दुसरीकडे निघून जातात.
हा पिवडीच राहिली फक्त आंघोळ करायची.
पारूची म्हैस
ती म्हणती कुकड
ते म्हणते तिकडं चल आता. तो
हा कुत्र्याकडे. आंब्याला आंबा लागलेच नाहीत ना ताई.
नाही, एकच आंबा आहे तीच बघत होते मी.
हाय होय, कुठं हाय?
आत्या आत्या त्या छोट्या
वर एकच आहे. हा हा
कुठे? चला बरं दाखवा,
झाडाला लय आले.
छोट्या झाडाला हाय आंब लय आल्या तर.
चला की दाखवा.
कृष्णा दाखवतोय बघ की.
चल
आ ते छोट्या झाडाची ना, छोट्या झाडाची बघितलं.
ह्याचा वय ह्याचा वरही दिसत नाही, मला दिसला नाही लवकर, कॅमेऱ्याला कधी दिसायचा.
अयो चला की तोडू आपण त्याला.
चल चल दे दे
बारका या तोडायचा बघा नाही.
अयो बार काय होय
चल तुला दाखवतो. चल
जाते दाख
पलीकडल्या आंब्याला.
चल तुला
पलीकडच्याचा हाय तोडायचा जावा.
अहो इथं नाहीत की अलीकडे. कुत्र झोपलं इथं गारव्याला. ए थांब की, आंब्याला आंबा आहे म्हणते आता.
खड्डे
एक एक सध्या आंबा लागलेला नाही.
तिकडे ते ते झाडाला आहे का मग
अरे त्या झाडाला आहे की पाणी सोडलं होतं का, लाईट गेली.
काय?
अरे ह्या आंब्याला आंबाच नाही.
थांब, त्याला तिथं तिथं किती आले आहेत बघू तिकडे. मम्मी हा
तू काल तोडलाय का? हा ह्याला आहेत आंब माहिती ह्याच, ह्या ह्या झाडाला.
मम्मी काल तिथलं पप्पा त्याला तिथं दोन आहेत. मम्मी इकडे ना.
पिवडी ना आत्या पण आले.
मम्मी इकडे ना. मग तिथे एक आहे. मम्मी
लय हाय ते आंबट आहे. कशी बसली आत्यापाशी?
माझे प्रेम आहे.
ह्याच काय बी चाललंय ताई.
ते मऊ माती दिसते त्याला, ते त्याच्यात कळतंय.
हा हे उकरून झोपलं गारव्याला.
हा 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 हे झोपलं झोपलं.
हो कुठे हाय व?
तुझी
इथून दिसतोय या, तिथून पाल्यात या. आय काय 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 खाली उतरायचं वय, उतर की मग. हो हो
अयो कॅमेऱ्यात कधी दिसायचा?
मम्मी कुत्रा मम्मी
चला चला दिसतोय.
दिसतोय. आंब्याला आंबा गावला एकच. तोडायचा का ताई?
राहू दे किती एवढा तरी त्याला, तिकडच्याला लय येतं त्याचं तो.
ती नको, ती आंबट आहे. अहो सगळी आंबा तोडला की लगेच.
कुठे पण मला दिसत ना.
मी आता आंबा तोडणार आहे झाडावर चढून.
मम्मी शूटिंग करतो असं. हे बघून मम्मी कुत्र.
<laughs> मम्मीला काय म्हणला? कचरा म्हणता काय?
मम्मी आता आंबा करते बघा. मी शूटिंग काढतोय आता.
चल दे.
तर बघा जी गोड आंबा आहेत ना त्या आंब्याला आंबा कसलंच लागलं नाहीत. पण त्या अशा रानात येडा टाकायला आल्या होत्या, गवत हे ते उगवलंय का भुईमुगात कुठल्या खुरपलेलं हे. तर पिवड्या लय वेळ हाक मारत होते, पेटीवर बसलो होतो आ करून हाक मारत होते. मग नेमकं इकडं आलं, त्यांनी आंब्याला आंबा पण बघितल्यात आलेत का नाहीत आल्यात म्हणून. तर मग त्यांनी अचानक इकडं कुठं तर बघितलं लागलेत का म्हणून वरती एक आंबा नेमका गावला. शंभूचं आहे का सुट्टीचं झाड आहे होत आहे
शंभूच
हे?
आणि माझं छोट
अहो विचार करून सांगताय काय.
आत्या आत्या आणि माझं
शंभूच वाटत.
हा शंभूच्या झाडाला आंबा लागलाय बघा.
छोट ही बहिणीच
तर आता मी वर जाणार आणि आंबा काढणार.
दे.
पिवड्या काय करते? कसलं झालंय पारूस? कुकुला मारती वय, नको बसलाय बसू दे. चालला वय. आ थांबा की आंबा काढायचाय.
काढा की तुम्ही, बाहेर लावून देते,
आत्या
कॅमेरा धराय थांबा की.
बाहेर लावून देते मी, भांडे घासत बसते.
नाही नाही आन्या नाही नाही.
नाही नाही नाही, दाजाला लगेच लावून देते.
आत्या
मी वय नाही काय करून घेत.
वर आहे किलो.
सगळ्यात वर आहे.
चढा येत का पण?
हे बघा मम्मी चढते आता.
अरे मम्मी चढते पण.
आत्या मी शूटिंग काढतोय.
हम्म
पिऊ काय करते कुत्र्या?
ए वर
मम्मी चालली वर. बघा बघा ते बघा ते बघा सगळ्यात वर.
येतंय का चढायला?
कुठे आहे का मम्मी तू?
वर आहे.
हे बघा इथे इथं मुंडक दिसतंय तिचं.
तिकडे दे, इकडे दे,
मम्मी कडे दे की, आत्याकडे दे.
थांब दगडावर लगेच.
इकडे दे की मी घेते. दिसते मम्मी, दिसते का?
हे बघ ती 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 आहे का बोगदा बोगदा तिथनं दिस.
आत्याकडे दे की. ए दे आत्याकडे.
कुठे आहे आंबा? तिथनं वर गेली
दिसते का?
दिसते.
पालक जा. अयो हाताला यायला की ताई.
इकडे दे की, इकडे इकडे दे, इकडे.
तोडू का ताई?
तोड
अरे कॅमेरा आत्याकडे दे की. तर बघा ही आंबा मी झाडावरती चढली आणि चढून आंबा तोडला. ताईंनी बघितला होता. मला काय राहवलंच नाही आंबा तोडल्याशिवाय.
मम्मी कॅच
टाकू का?
हा टाक
कुठं डोक्यात बसला कृष्ण आबा? बघू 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 बघू, डोक्यात बसला ना. असला कसला कॅश घेत होता.
इकडे
आली आता
उतर.
इतकं झूम करून दिलंय माझ्याकड.
तुम्ही करायचं की.
एवढं झूम आज करायचं असं आणि असं.
आता उतरायचं कसं?
हा उतरली ना अशी अशी वर चढली, घसरली तर पडली, नाहीतर माझ्या तोंडावर पडशील.
अगी लांब पडायला माझ्या तोंडा पडशील म्हणून.
ते बघा तिथे तिथं ते बघा तिथं तोंड आहे मम्मीचं.
जसं आंबा टाकलं तसं आहे का नाही?
बसली मी.
कुठे
आंबा काढाय गेली झाडावर.
ही काय आत्या? तिकडे बघा.
मी आंब्याच्या झाडावरती चढली होती वरती आणि ताईंना म्हणलं होतं कॅमेरा धरा. कृष्णाने काय कॅमेरा ताईंच्या हातात दिलाच नाही. आ, दिला तर डायरेक्ट बंद करूनच दिला. तर ताईंना नेमकं आयफोनच्या मोबाईलमधलं काहीच कळायला नाही आणि लय झूम करून दिलं होतं आणि शूटिंग पण चालू नव्हतं, बंदच होतं. तर कृष्णाने असं केलं बघा आणि एकदम वर आंबा होता झाडाला, एकुलता एकच होता झाडाला पण ती पण, आणि झाडाला कुठं सध्या आंबा नाही. तर मी ह्याला तोडला या, आता ह्याला घरी जाऊन कापून खाणार आहे. तर बघा ना, मी वरती इतके मेहनतीने वरती चढले आणि शूटिंगच माझं घेतलं नाही. आंबा तोडताना म्हणजे बंद होता कॅमेरा. लय वाईट वाटतंय, तुम्हाला पण दिसला असता. पण कृष्णाने काय सगळं हेच केलं. कृष्णासारखं मध्ये मध्ये करतो, मी शूटिंग करतो मी शूटिंग करतो. तर अभ्यास सांगितलं तर अभ्यास अजिबात करत नाही कृष्णा, आणि सांगितलेलं तर अजिबात ऐकत नाही कृष्णा. तर काय करावं आता कृष्णाला. आंबा पण तोडून झाला एकुलता एक. तर आता मी जाते घरी, चप्पल इथे घालते. आंबे इतके मेहनतीने चढले होते आणि वरती झाडावर चढल्यानंतर पण लय भीती वाटत होती. म्हणलं आता पडते कुणास ठाऊक वर जाऊन. पण म्हणलं आंबा तोडावंच, खायचंय पण तुम्हाला पण दाखवत. तर चला आता मी घरी जाते. ह्यांनी नाही बघा आंबा खायला, ह्यांना पण आवडतो. एकदम काकडी खाल्ल्यासारखा लागतो आंबा, आंबट नाही लय गोड आहे. इथं कृष्णाला मी खवळले तर इथं येऊन बसलाय कृष्णा. तुम्ही झाडावर चढल्यावर का शूटिंग घेतली नाही? हा आत्यापाशी कॅमेरा बंद करून दिला. हा काय झालं? तर मी घरी आली बघा आता आणि आंबा धुवून घेतलाय. आता मी आंब्याला कापणार आहे. तर सगळीच आहेत इथं, पिवडी पण आली आणि आंब्याचा वास इतका भारी. शंभू तुमच्या आंब्याचा आंबा तोडलाय मी.
दादू
चिक लागला नाकाला. अयो पडलं पिल्लू पिल्लू पडलं पिल्लू पडलं, उठलं उठलं. तर चला आता मी आंबा कापून घेते. तर मी आता आंबा घेते कापून. इकून तर एकच होता आंबा शंभू,
हम्म हम्म.
ती पण तुमच्या झाडाला.
आंब्याला आंबच लागला नाही तर दोन्ही पण.
हा
झाडाला माझ्या झाडाला
आंब्याला आंबच लागला नाही.
वासले भारी येतो ह्याचा.
मला बघू दे. निघाला.
चला आंबा कोणाला खायचा?
मला मला खायचंय पण एवढा छोटा तुला मोठा आहे. मी एवढा घेतला.
खा सगळं खा बाबा.
तिकडं खाते पिवडी.
बरे धरा मग तुम्हाला पण शंभू, मी पण खाते,
हम्म.
लय भारी लागतो.
माझं दे ना.
तर चला आजचा ब्लॉग जाईन हिथंच करते.
मम्मी, हे बघ माग काय लागलंय मला.
हम्म. हा ती एकुलता एक बाळा आंबा आहे तेवढा नशिबाने मिळालाय, खा तेवढाच.
आम्हाला आहे का नाही?
हाय की तुम्हाला पण धरा.
तर माझी तरी होत.
भाऊ बाहेर तिकडे इस्त्री करतात कपड्याला, एकुलता एक आंबा आहे. तर ताईंला सुट्टीला सुट्टी गेले तर आंघोळीला, भाऊ करतात कपड्यांना इस्त्री. आणखीन अर्धा आंबा बाकी या ताईंला सुट्टीला आणि भाऊंला पण देते. तर चला आजचा ब्लॉग हिथंच करते. तर सगळ्यांना बाय, आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.